मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे शहरचा तुमचा जो मैदानी चाचणीचा कट ऑफ लागलेला आहे, तर मित्रांनो सर्वांना किती गुण आहेत, तर ठाणे शहरच्या सहाशे सहासष्ट असलेल्या रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवली गेली होती. तर त्यासाठी बघा मित्रांनो, मैदानी चाचणीमध्ये तुमचे आता किती कोणाला किती गुण आहेत, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघण्यात, तर या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. तर संपूर्ण कास्ट वाईज कट ऑफ बघू शकता, कोणाला किती मार्क्स आहेत. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर कोणत्या कास्टला किती गुण आहेत, तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथं उमेदवाराचे नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ई डब्ल्यू एसचं बघू शकता मित्रांनो किती गुण लागले, तीसवाले जे आहेत ते पास आहेत. तर इथं इथं तुम्ही किती मिन किती मिनिटामध्ये धावलात ते संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघू शकता ई डब्ल्यू एसवाले तीसवाले पास आहेत. आणि मित्रांनो बाकीचे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने इथं बघू शकता की एच एस सी ग्रॅज्युएशनवाले, इथं एस सी ई डब्ल्यू एसवाले, ओ बी सीवाले संपूर्ण कास्टवाईज लागलेला आहे. एक्केचाळीसवाले पण पास आहेत ओ बी सी. ठीक आहे, एन टी सी अडोतीसवाले सुद्धा पास आहेत. आणि अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्हाला आपले मार्क्स पाहायचे असतील तर बघू शकता तुम्ही, तुमचा चेस क्रमांक जो असेल तुम्हाला हॉल तिकीटवर दिलेला असेल ते तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने सर्व डिटेल जे आहे ते लागलेले आहे. तुमचे नाव बघून घ्या व्यवस्थित. तर मित्रांनो ही सर्वात मोठी अपडेट आहे पोलीस भरती संदर्भात. बघा ठाणेचं हे कट ऑफ लागलेलं आहे, खूप मोठी लिस्ट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही सहाशे चोवीस उमेदवार यामध्ये पात्र झालेले असतील, म्हणजे जे पात्र झालेले असतील त्यांनी बघून घ्या आणि टाईमचा पण बघून घ्या मित्रांनो. तर आठ तारखेपर्यंत तुम्हाला जे आक्षेप हरकती त्या नोंदवायच्या आहेत, तर तुमच्या काही असतील तर ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ठाणेचं मित्रांनो बघू शकता की खूप कमी कट ऑफ लागलेला आहे यावेळेस. तर ओपनचा बघू शकता, ओपनचा मित्रांनो सर्वात कमी म्हणजे फक्त चौतीस लागलेला आहे. ठीक आहे, वीसवाले फेल आहेत, तीसवाले जे आहेत ते पास आहेत मित्रांनो बघू शकता. S C S T E W S तीसवाले सुद्धा पास झालेले आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज लागलेली आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आलेली आहे. तर बघू शकता की यावेळेस मित्रांनो खूप कमी मेरिट लागलेलं आहे, कारण पावसाळ्यात पोलीस भरती घेतली, पावसाळ्यामुळे उमेदवारांचं नुकसान पण झालेलं आहे भरपूर. पावसाळ्यामध्ये उमेदवारांनी तिथं ग्राउंड जा दिलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे गुण बघण्यात येत आहेत. तिथं O B C E W S वगैरे ठीक आहे, S S C, post graduation असे भरपूर उमेदवार जे आहेत, तर बाकीचे फेल पण झालेले आहेत, बाकीचे पास पण झालेले आहेत. तीसच्या वरती जे आहेत मित्रांनो ते सर्व पास झालेले आहेत, आपल्याला बघायला मिळत आहे. तीसवाले सुद्धा पास झालेले आहेत, पंधरा वीसवाले फेल झालेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो गुणांकन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लागलेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.